नमस्कार सगळ्यांना. कसं चाललंय इकडं आमचं? एकदम प्युअर गावरान. होय आत्या?
गावरान गावरान करून तर मरायची बारी उरली.
होय.
प्युअर गावरान प्युअर.
एकदम घरगुती पद्धतीचं, एकदम झकास कडक असं काम चाललंय बघा सासूबाईंचं.
हो, म्हणून म्हणलं मरायची बारी
तर बऱ्याच जणांना जात माहितीये का? जात, पाटा, वरुटा सगळं माहितीये.
सगळं माहिती. ती काय अडाणीत होय तुझ्यावानी.
हा, मला काय हो, मी लय अडाणी. कसं चाल ही तूर आहे, तुरीची डाळ चालली घरगुती करायची तुरीची डाळ.
सगळी हुशार आहे ती आपल्या परा.
आणि नंतर हो काही हरभर किती दिवस झालं भिजवून वाळवल्यात त्याच्या.
इतकंच आम्ही कामात आहे बघा.
काय सांगायचंय, शेजारी आलो पण शेजारी कुणीच नाही. शेजारी गेली गावाला ना आम्ही आलो घरी. बस आता काय आहे या.
घरचं नाही घरी नकटं बसलं परवरी.
<laughs> तसं काम झालंय. आम्ही तिघी सासून आलो या दळायला आणि त्याच घरी नाही त्या. म्हणलं असू द्या आता, आपलं आपल्याला दळायचं काम आहे तर दळून जावं घरी. तवर येत्यालाच त्या गेल्या असत्याल कुठं. सगळी आहेत त्यांची जाग्यावर. शेरड इकडं महाग गुरं ती आणि इकडं असं पटांगणात त्यांचं छोटस घर आहे. मस्त झाड सगळे दाखवू तुम्हाला.
वार आहे असं वार.
आणि आज इतकं वारं सुटलंय ना, काय सांगायलाच नको, विचारायलाच नको. हे त्यांचं असं घर आहे मस्तपैकी. अंजीरचं झाड, आंब्याचं झाड, चक्कूचं झाड, नारळ, ही ती सगळं आहे. इकडं त्यांचं शेत आहे. आणि इकडं आमच्या अश्विनी बसली. गाणं फिणं म्हणा की दळू बाय दळू काहीतरी आहे, काहीतरी काय काहीतरी आहे की गाणं होय आता ते.
बरं बरं दळू दळू बाय दळू दळू बाय दळूच आहे.
ओके, असं झालेले काहीतरी गडबड होती होय आत्या.
लई गडबड होती.
डाळ काय होती, भुगा होती, डायरेक्ट पीठ होऊन येतंय का काय?
डायरेक्टच पीठ होत या.
हरभऱ्याचं काय पीठ होतंय का काय? जास्तच वाळलेलं व्हायचं हो का. घरचं हरभरा आहे आमच्या रानातलं गेल्या वर्षीचं. ह्या वर्षीचा हरभरा अजून करायचा आहे
लय गरा गरा नाही फिरवायचं.
का? मॅडम येता का हो तुम्ही, शिकवता का वाईट कसं फिरवता येते?
लय गार गार फिरवलं की होतंय तसं. येते की आखीला.
हो ना.
चुंबळवायचं.
ते गिरणीवरच न्यायचं होतं पण आत्या म्हणली राहून दे राहून दे राहून दे, ते तसंच राहिलं ते राहिलंच. असं बोट घावायचं काम चाललंय हे.
मी टाकू का? ना काय मग त्याला ते असं फेकलं ठेप्या खाली हा.
तुम्ही टाका.
थमकी एका एकाचं दम खाऊन होऊन दे की वाईस. हा फिरव, चल बघू तुझं तरी टॅलेंट, तुझा टॅलेंट बघून द्या मला. तोंड बघून काय फायदा आहे, खाली दाखवलं पाहिजे असं.
खाली धर की कुठं निघ अंग तिथं.
कुठं? इथं
हा
फिरव.
जाय ना की त्यात.
हा तू उचल. हा जात.
ती जात उरक.
खाली धर की खाली.
लय शहाणपणा करायला आलती. चल वड
जात उचल.
वा, चल नाही तर पीठ करशील तू.
तिथं धरून उचल.
खुट्याला धरून उचल की.
कुठं निघल की?
नाही काय.
असं म्हणल्यावर संध्याकाळी 7 वाजले तरी व्हायचं नाही अश्विनी.
फिरव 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 कर कर.
कुठं नाही निघाव, गुत्तय त्या चुंबडीला गुत्तय.
नाही फिरव
हो का, जाय नाही त्यातनं. आता गेलं.
फिरवतो फिरवल्यावर जाते.
ती जात घरा घरा फिरव तू, जमत नाही तवर. हा चला, भरडून झालं, एक सुद्धा आका नाही पण.
बघू फिरवू का?
आका
थांबा बघू.
डाळच डाळ आता आणि बेसन पीठच बेसन पीठ. आमच्या अश्विनीला वाय जास्त येत आहे, त्याच्यामुळे अश्विनी फिरवते आमची.
उचलावं
झालं, थोडं राहिले ना अश्विनी, किती राहिले ग? अगं अगं ग ग ग ग ग ग ग अशी खसा खसा फिरवली तुला पार जात घरी घेऊन जाते ना अश्विनी असं म्हणल्यावर.
अगं ती खुटाच निघतोय सारखा.
गोट्याने बघ.
थांब त्या दीदीच्या मम्मीला सांगूच, जात एवढं मोठं ठोकलंय पण खोटा नाही ठोकला.
ते म्हणते ना ना ठोका.
थांब आपण सांगू त्यांना खोटा का ठोकला नाही बरं नीटनीट का. इकडं आमच्या अश्विनीचा हात ना हात दुखून आलं बरं, आणि आत्याचं ठोकून ठोकून <laughs> संपलंय तसं आमचं झालं या.
झालंच आहे.
थोडं राहिलंय त्या पिशवीत. आता चालू घरी.
हळूहळू
आक दळून झालं तरी त्यांचा काय पत्त्या नाही, असू द्या. होय अश्विनी,
ते आता ये गेलं
ते आता 5 वाजता.
त्या 5 वाजता येत नाहीत गुरांच्या टायमिंग पर्यंत.
वर उचल
आता
वर उचल.
आंब्याला कसला मोहर निघला बघितलं का? एकच नंबर मोहर निघला. आणि आंब सुद्धा आल्यात हो का त्याला यायला लागल्या. तर तिकडं अंजीर आहे इथं, अंजीर काही पिकलीच नाहीत, लय अंजीर आहे ती बघितली पण काय पिकली गावली नाही. शुभ संध्याकाळ. मस्तपैकी संध्याकाळची वेळ झालेली आहे.
हा, नाही डबुरं तर आणावं लागेल नळी लांब.
झाडात आहे सगळा पाला छटून गेला सगळा. आता हो कसं चाललंय. ही पिलं ह्या कुत्रीची नाही, ती ही पिलं बांधलेल्या कुत्रीची आहे, ती ती सोडली पण तरी हिला पाजते, पिलांना पाजते. काय शिव तू मातृत्व आहे.
नाही नाही आता पळाली
ए माझ्या हिरोईन हिरोईन, अगं बाय बाय, उमऱ्यात कशाला बसला? इकडे बसा की पटांगणात. चिऊ आत बसावा का? बघू तुझ्या हाताला काय झालंय. दाखव कुठे इंजेक्शन दिले, दाखव की आका, दाखव मला, चल दाखव ग.
शेकले दोनदा तीन वेळा.
मम्मी ते इंजेक्शन माझ्या मांडी दिलं तर काय नव्हतं होत. हे
कुठं दिले दाखव तुझ्या हाताला, कुठल्या हाताला दिले दाखव, बघू बघू कुठल्या हाताला.
ते खूपच पेंगळ्यावानी करते.
गप गप, ए अण्णा हात नको लावू तुझ्या हाताला.
नाही लागायला.
अयो हा गप.
काय झालंय मला चल दुखतच ते धनुर्वाताचं.
कशाचं इंजेक्शन दिले? कशाचं? ताप आलाय तिला तर. अश्विन तिला तापाची गोळी दे की ग. हात हात ही कर की दाद्या, हात थोडा हलवायचा आहे
अरे
मम्मी
बाळा.
मम्मी काय नाही.
आम्ही त्या शाळेत गेलतो का, इंजेक्शन दिलं तर मला तर काही दुखत नव्हतं, पण ही पार आकडून पारी झोपायचा.
हं अरे दाद्या तू मोठा आहे र.
तेव्हा ही चौथीत होते तर ह्यांचा हात सुजायचं, मला तर काय होत नव्हतं. मला इंजेक्शन दिलं तर मी पळायचो.
मम्मी आम्ही पहिलीत होतो
माग सर थोडं दिसतंय म्हणजे. हा हा
काय तर काय वाटलं तर गोळवे सरांना विचार जाऊन.
हो आम्ही का नाही पहिलीत होतो का ना त्यावेळेस आमच्या मांडीत दिलं तर आम्ही तर सगळे लंगडतच झालो.
माग सर.
आमच्या मांडीत दिलत, मांडीत सगळ्या तेव्हा
तुला कुठं दिलत?
पण मम्मी हो,
मांडीत द्यायची.
हा
मला तर 4 वेळा दिलत,
तरी मी मम्मी हो, तरी मी का नाही दुसऱ्या दुसऱ्या
हम्म हम्म
पहिली दुसरी तिसरी चौथी.
दिवशी का नाही शाळेत आलती, कारण की रंगपंचमी होती.
हम्म कुत्री पोर
मग चौथीत देतात. परत मग उड्या मारल्या थोडस
बालवाडीत
मांजर असं चाललंय सगळं.
बरं वाटलं.
मम्मी ती बालवाडीत देते ती कोणतं इंजेक्शन असतं ग?
औ अरे ती पोली
लस असती ती पोलिओची.
लस नसती.
वाचतो ती.
ती लावलं लय दुखतं मला. बालवाडी दिलं आठवतं लय दुखलेलं एकदा
हा हो, ती इथं देते ती दंडाला, तुमच्या इथं दंडाला ती तसलं उमाट.
लक्ष्मीचं कोणतं?
हा तीच तीच
अरे मला तर तसलं वनच नाही इथं.
लस. अगं लस 2-3 दोन मम्मी ती
तुम्हाला दिलंच नाही, दिलंच नाही मला.
दिते दिलंय बाळा, ती सगळ्यांना
लस असती का मम्मी?
नाही काय कायमचा ताप
द्यावं लागतं इंजेक्शन.
मम्मी
राहत नाही.
आ
ती लस असती ती 2-3 महिन्यात द्यायची असती.
नाही दाद्या, ते असतं ते मग देते ती आपल्याला, ती बोलावते ती बरोबर शाळेत बालवाडीत.
मग कधी द्यायची असती लस? थांब की मग लस सारखी देतात,
मला वनच नाही त्याचं.
हम्म
पण तसलं इंजेक्शन ना 1-2 वर्षातच एकदा देतात.
हो, 7 वर्षाचा असताना ती चिऊला 7 वर्षाचा दिला असेल बहुतेक.
ती बालवाडीत
अगं मला वनच नव्हता पण त्याचा.
अरे हाय सगळ्यांना गप्प बसा.
मला वन नाही पण तू दिलंच नाही मला.
मग ते बालवाडीत काय दिलं त्या इंजेक्शनाचं नाव काय?
चला आता एवढा अंधार पडलाय छान असा
एकदाच दिलं बालवाडीत, लस पण नव्हती.
धनुर्वाताचा
मस्त. तर आमचा चहा प्यायचा आहे, चहा आम्हाला चहा प्यायचा आहे.
गोळ्या दिल्या नाही काय त्या शाळेत?
चहा नाही कारण का गॅस संपल्यामुळे चहा आता एकदम उशिरा. आणि ह्यांचा असा चाललाय धिंगाणा. ए मगाशी म्हणली माझा पाय दुखतोय आणि आता लागली उड्या हाणायला.
मी कुठं म्हणले पाय दुखते? मी म्हणलं
ग सगळी ग पिलं पाचतो या, लय ग अवघड आहे हो का.
हो का? अरे
ह्याच्यात तिचं एकच पिलूया, बाकीची सगळी दुसऱ्या कुत्रीची आहे ती. तिचं एकच काळं पिलूया.
ते तुला कसं
पिऊ दे पिऊ दे. कुत्री सोडली का बघ ती, कुत्री सोडली का बघ.
सोडली की.
आमचा चहा चाललाय. आमच्या सासूबाईंचं म्हणणं होतं की चहा प्यायचा आहे एकदा.
आता कवा चप दिलोय आपण
कधी हो दाजी गेलं त्यावेळेस, जुरुके दाजी आलत त्या
उन्हाच्या काळात ते पार्टी तर जाऊन चा पिला असते पुण्यात.
<laughs> घरी ना त्यांच्या. अरे फुक इकडं अंधार धरती वय ग.
चहा उकळतोय आमचा छानपैकी आणि आम्हाला भेंडी करायची, भेंडी आणि
सरपणात नाही काय काल कसं झालं होतं.
गपकी
सरपणाला रेलून बसती.
मावशे
ते रानात हे झालतं, हे घरी नव्हतं बाया.
काय?
2:30 वाजे करायची.
हा.
हो माझी सोनी बसली, हात दुखतोय तिला. देवीचं नाही कशाचं इंजेक्शन दिले?
कसलं दिले शाळेत देतात.
शाळेत देतात ते दिले या. तर चला एकदा चहा पिऊया.
किती बाया पोरं माझी ग सुकले ती या रडते ती या कसलं इंजेक्शन
आणि
धनुर्वादाचे ते काय ते हसत ते.
हा धनुर्वाताचं इंजेक्शन दिले.
हा तीच ती दिले या.
एवढं किती बाया थोडं
चला तुम्ही या चहा प्यायला. 7चा चहा, आता वाजले 7 आणि हा 7चा चहा आहे.
सातचा नेम.
हा आणि हे जा भेंडीची पिशवी घे, चलती भेंडी चिरायची, परत मला धार काढायला जायचंय.
काय करायचं चाललंय?
ती तुझ्या आवडीची भेंडी काय आम्हाला उलट जेवायला
कसली मसाला टाकून करते ना?
मशाला नाही बाबा, मी मिरची आणल्या भेंडीसाठी तर खास.
मग नाही भाऊ, मग मिरचीवाली भेंडी नाही आवडत मला.
तू नको खा बाबा, तुला आहे बटाटा आवडीचं केलं माणसाने तर कसलं.
नाही खात. आता ती मसाल्याची आवडते, ह्याची वेगळीच लागते ती गिळगिळी.
अरे गिळगिळीत नाही होणार बाळा, तू खाली कळन तुला कशी ती. कशाला कसं काय का तुम्ही नाव ठेवता
काय गिळगिळीत आहे?
भेंडी तुमच्या नाताला भेंडी.
खाली बसायचं व्यवस्थित आणि मग बोला.
असं त्याच्या मी म्हणलं काय
काय नाही बसा खाली बसा म्हणत कसं आहे अण्णा.
कसं आहे अण्णा, आजीनं भेंडी केली आणि वाईट कमी कमी खायची काय, टिकून टिकून नुसतं आपलं बघायचं त्याच्याकडं.
हम्म.
बटाटा आहे की लय तुम्हाला फुल जेवायला.
बटाटा नाही खात मी.
आणि भेंडीत
आणि मग
बुका रात्र पाळी ऐकून घ्या माझं तुम्ही.
हा घे ऐकून.
नोकरीवाली असते ती का नाही नोकरीवाली, त्यांना बी रात पाळी असती 8 तास ड्युटी.
हा
तशी मला बी लाईट निघली का 8 तास, तशी 8 तास 2 दिवस ड्युटी असती आणि दिवस तू आणि
आता आमच्या बापूचा सगळा समाचार ऐका तर मी धार काढून येते.
होय, सरकार पण निम्या रातच लाईट देते, सकाळचं दे मरतीच.
अरे असं ते पण देती ना आणि फुकट आहे रे, तरी सुद्धा माणसाला दुःख लागतंय, दुःख लागतंय.
आणि काय लाईट बिल भरतोय की बापू, आपण लाईट बिल भरतोय तवाच तर देते या.
हा
आणि दुसरी गोष्ट,
आता नाही, आता त्यांनी हे केले या माफ केले म्हणते ते, मग काय त्यांनाच माहित आता.
आणि ऐका की दुसरी गोष्ट की सिटीत तर 24 तास लाईट आहे, मग गावात संध्याकाळचं देऊ नका इरबळच होत्या की काय होतं या.
हा हा आता निघली केबल, आता पहिले तुपदुरने आकडा टाकायची. हा हा आणि पहिले डीपीला याला पैसे भरावं लागायचं.
बघा इतक्या अंधाराचं उंदराचं किती गार लागतंय आणि रातचा दाऱ्यावर जावं लागतंय.
काय सांगू तुम्हाला, पोलला सुद्धा 22,000. हा आणि जे प्रत्येकाने म्हणायचं मला नाही लागत ट्रान्सफॉर्मर, आणि परत आणला की टाकला आकडा.
आणि मग तर सगळे प्रत्येकाचं तसंच आहे.
अरे पण आपल्या टायमाला नव्हतो आम्ही आपले गरीब.
मग तुम्हाला गरज होती होय, तुम्हाला गरज होती, कशाला बोलून?
आम्हाला होती, पण ते ज्याची त्याला कळाय पाहिजे हो. माझं म्हणणं नाही, पण लाज वाटली पाहिजे ज्याची त्याला तवा म्हणायला, कवा आणलं तवा आणि परत कसं काय जमतंय बरं? काय लागा नाही, तुमच्याच मनाने होऊ द्या, माझं नाही काय, आपण कोणाला काय म्हणत नाही, पण एक रुक रुक राहते हो, प्रत्येकाला राहते. असं नसलं पाहिजे. बाकी काही माझं म्हणणं नाही. तुझं काय म्हणणं आहे?
माझं काय नाही, माझं तसं सारखं बोलत जा, माझं तसंच म्हणणं आहे बोलायचं.
कसं काय बोललो वाईट?
काही नाही,
काय बोललो म्हण? हा
कसं असतं नीट बोलायचं.
नीट काय हे काय कोणाला दुःख दिलंय का? ज्याचे त्याला कळतं. मी काय ज्याला ज्याने दिलं नाही त्याला म्हणतोय हो, प्रत्येकाला म्हणतोय का मी? हा, आणि म्हणणाऱ्याला कळतं आपण खरोखर म्हणलोया, बाकी काय नाही. हा, आपलं स्पष्ट बोलणं आणि तोंडावर बोललेलं चांगलं बरं का.
बर बर.
माग काय तो मामा पैसे म्हणून आणि त्यांनी जाऊन सांगायचं नाही, त्याचा नाही उपयोग. मग ते भांडण लावल्यावर होत.
आता
हा, आता काय याचं भांडण आहे? ही साक्ष पुरावा आहे हो. म्हणलो म्हणले तीच मला बरीच जण. हा, बाकी काय नाही. पोल आणताना बी म्हणायचे आमच्या ह्यानी म्हणायचं माझ्या रानात नको हरवलं आणि तुम्ही कुठनं आणायचं आहे? नाही नाही, कोय नेऊन लाईट आली, ते काय डायरेक्टच आली का काय अशी वरण आबाळात ह्या रेंजवणी फोनच्या? हा, कशी माणसं बोलते ते हो. आपण कोणाला काय म्हणलोच नाही. बोट कराय असं सुद्धा बोट करायचं नाही कोणी. हा, आपलं स्पष्ट बोलणं अजिबात नाही करायचं. काय म्हणणं आहे अण्णा तुझं?
काय नाही.
हा, उगा चुकीचं बोलून मग माणसं हानतेली की हो. हा, तू चुकला बोलायला हे म्हणतेली, हे सोशल मीडियावर आहे, काय मला नाही कळत तसलं. असू द्या, पदशीर हात जोडून विनंती.
झालं का समाचार?
आज झाला म्हणजे काल आता भेटली मला होय सूर्यनगरीली काय गेलो का, म्हणले तुम्ही रवी शिंदेचा वडील होय? म्हणलं हो हो. म्हणले बोलण्यावरून ओळखू येतं, बाकी काय नाही. बोललो तरी कळतं माणसाला खरोखर मीच बोललो म्हणून. हा, जातो उठून, तुला लयच होतंय कसं तरी.
नाही बाय, बसा की आता काय.
नाही बोल काय, मला बसायच मिळलं नाही होय तुझ्यापाशी कावा. हा, लग्नात तरी बसलो होतो की होय. काय का असू द्या, माफ करा काय चुकलं असलं तर बर का हो. हा, जातो मी आता. येतो येतो, जातो ना, येतो येतो. हा,
आता जेवायचं नाही जायला.
जेवायचं बाजून थापायची की भाकरी. हा, असू दे, चलू दे.
बरं, बाय सगळ्यांना.
बरं आजी, तुला काय म्हणायचंय?
काय नाही बाबा, चाललंय मग.
आजीला कोथमीर ही कायला उद्याच्या जायचंय संस्तरला.
उद्या संसार नाही हो.
उद्या का रविवार?
उद्या रविवार आहे. आज शुक्रवार, उद्या लगे रविवार, उद्या.
हो.
होय का शनिवार आहे उद्या. असू द्या कसं असेल ते.
उद्या कुठला बाजार आहे?
उद्या जातो अकोल्याला मी.
बर, जे अकोल्याचे कोणी बघतात ना ते जावा घ्या बापूंकडे.
होय का 100 एक काढतील का? अरे घेतेली 100 नाही, तुझ्याच नाही 100 आपली.
होय.
लय अडचण आली हो पैशाची. हा, फार लय अवघड झाले या. असू द्या, आणि काम केलं पाहिजे. रातपाळी असो दिवसा पाळी असो केलं पाहिजे. हा, हाय तवर दिदी शिवाय ना ती दिस.
आता 3-2 दिवस झाले तर दारीत चालल्यात का ना?
हा
2 दिवस झाले चालल्यात ना रात पाहिजे दारी.
काय हो, हे काय आता जायचं या. आणि लाईट येते 11:35 ला, सकाळी जाती 7:35 ला. आठ हिरबळ असते सोमवार, मंगळवार, बुधवार आणि गुरुवार.
गिरबळच येते का लाईट आता हे संध्याकाळच्या मग?
हा, काय नाही, असू द्या, चलू द्या कसं असेल तसं.
मग एवढ्या दिवस रात पाहिजे नाही.
हा.